శివసనా రాష్ట్రవాది కావే उत्पादन शोध म्हणजे सर्व मान्यवर असतो धन्यवाद

महाराज साहेबांच्या बरोबर आलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी सन्माननीय बंद निवडणुका लोकसभेच्या सुरू झालेल्या आहेत महायुतीच म्हटलं धोरण आपण ठरलेलं आहे आपले नेते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय आला या तिघानी सुद्धा महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा या महायुक्तीच्या निवडून आणण्यासाठी म्हणून कंप्रमाज केल्या पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री जसे जसे उमेदवार नक्की होतील पहिला टप्पा झाला दुसरा टप्पा झाला तर तिसरा टप्पा सुरू आहे दिवस रात्र मेहनत म्हणजे एका भागामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब असले तर विदर्भामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब जात आहेत पश्चिम पिसरून काढायचं या निवडणुकीमध्ये या ठिकाणी ठरवलेलं आहे मला आपल्याला सांगितलं पाहिजे दोन हजार एकोणीस ची निवडणूक झाली आपण सगळ्यांनी मला तिसऱ्या वेळा चांगल्या मताधिक्याने आपण मला निवडून दिलं पहिलं सरकार आलं त्याच्यामध्ये मी राज्यमंत्री होतो सगळा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भाजप शिवसेनेची युती म्हणून आपण निवडून आलो एका बाजूला मोदी साहेबांचा फोटो एका बाजूला ठाकरे साहेबांचा फोटो आपण लावला बदल लागितली आपल्याला जिथं शिवसेनेचा मी आमदार निवडून आलो तिथं भाजपच्या लोकांनी आपल्याला मतदान केलं होतं जिथं भाजपचे आमदार निवडून आले तिथं आपल्या शिवसेनेच्या लोकांनी मतदान केलं होत पण सरकार करताना नेमकं आपण पराभव करून आपण त्यांच्याच बरोबर त्या वेळेचे आमच्या नेत्यांनी सरकार केले आता नेत्यांचा आदेश होता पक्षप्रमुखांचा आदेश होता आपण सगळ्यांनी तो मांडला तुम्ही मांडला तसं मी मांडला अडीच वर्षामध्ये ज्या गतीचा विकास व्हायला पाहिजे होता काम व्हायला पाहिजे होते मंत्री असून सुद्धा आम्हाला ती कामं करता आले आम्ही बोलायचा प्रयत्न केला आमच्या नेत्यांना सांगायचा प्रयत्न केला की बाबा हे होत नाही शक्य जसा शिवसेनेच्या आमदारांना निधी मिळायला पाहिजे आमदार नव्हते बाजूला राज्यमंत्री मी होतो पण राज्य मंत्र्यांना सुद्धा घालावं असा विधी आम्हाला मिळत नाही या आम्ही दोन वर्ष करत होतो कारण सांगितलं अनेक गोष्टी घडल्या तर त्या पाठीमागच्या इतिहासामध्ये मी जात नाही माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही परत एकदा शिवसेना भाजप युती करायचा निर्णय घेतला युती आम्ही परत उघड जीवित केली चाळीस आमदारांनी आम्ही थी। एक भूमिका स्वीकारली आज ठीक आहे मी मोठ्या सभेमध्ये त्याचा उल्लेख करेल आम्हाला म्हणतात हे चाळीस करदार आहेत पन्नास खोटे घेतले आणि हे पक्ष फोडला एक प्रश्न विचारायचा आहे त्रेपन्न आमदारांपैकी जर चाळीस आमदार भूमिका घेत असतील की बाबा आपल्याला शिवसेना भाजपची युती केली पाहिजे का तर त्या युती आपण निवडू लागलेलो आहे मला तिथे सांगितलं ते केलं म्हणजे दातारी केली का पण आम्ही जर दातारी केली असती तर निवडणूक आयोगानं आज शिवसेना पक्ष कोणाकडे दिलाय आपल्याकडे आहे शिवसेनेचा धनुष्यमान कोणाकडे दिलाय आपल्याकडे दिलाय हा कायद्यानं नियमानं घटनेनं जे अधिकार आहेत त्या अधिकाराच्या चौकटीमध्ये राहून हा निर्णय न्यायालय आयोग लोकांची भूमिका योग्य ठरवलेली आहे मला मला जायचं नाही दा। मला एवढे सांगायचे माननीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री पण दिलंच परंतु आता बरेचसे आपली देवाळी भागातील कुंभार भागातील माणसं मुंबईला वाशीला नव्या मुंबईला कोपर खेळ्यामध्ये नेरुळला बऱ्याच ठिकाणी आहे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री पद सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी विश्वासाने मागे घेतले आणि मग ही जबाबदारी देताना कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला आदर्गे महाराज साहेबांचा यावेळी उमेदवारी अर्ज आम्ही भरला त्या दिवशी महाराज साहेबांचा अर्ज भरून झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री मोदयांनी मला सांगितले शिवराज तुम्ही सातारचे पालकमंत्री आहात आणि उदयनराजे भोसले प्रचंड मताने निवडून आले पाहिजे जबाबदारी दिली तस कोल्हापूरची जबाबदारी माझ्याकडेच आहे हातकल्य मतदारसंघाची जबाबदारी माझ्याकडेच आहे आणि या तिन्ही मतदारसंघाच मतदान सात तारखेला आहे पुढच्या टप्प्यातल्या संभाजीनगरची जबाबदारी पक्ष म्हणून माझ्याकडे आहे आणि शेवटच्या टप्प्याच्या निवडणूक आहेत इथं खाली आम्ही कल्याण ठाकरूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी म्हणजे तीन दोन पाच आणि सहा सोळा जागी शिवसेना लढती आहे सहा लोकसभा मतदारसंघांची विश्वासानं माननीय मुख्यमंत्र्यांनी मंत्री म्हणून माझ्या जबाबदारी <स्थ। <स्थथ>। <स्थ। <स्थिण> सा मला साताऱ्यात प्रभाव लागेल आपण ही निवडणूक ताबतीनं लढायचे ठरवलंय पण साहेबांनी सांगितलं दोन दिवस साताव्या तीन दिवस कोल्हापूरमध्ये थोडस आपल्याला हे अर्धा दिवस तुम्हाला हे करावं लागेल माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता ही जबाबदारी जशी माझ्या खात्यावर माझ्या नेत्याला दिली तस तुम्ही माझं नेतृत्व मानता माझे कार्यकर्ते म्हणून ही जबाबदारी मी तुमच्या खात्यावरती आधी तुम्ही या आणि विभागामध्ये आपल्याला आदरणीय होते राज्य भोसले साहेबांना प्रचंड मताने या ठिकाणी आमच्या लोकांना धनुष्यबाणाचं चिन्ह माहिती आहे चिन्ह लोकांना तरी माहिती आहे पण आता आपल्याला बदल आता बदली एवढा ह्या निवडणुकीला धनुष्यबाण मशीनवर नसणार आहे म्हणजे आपण हे केला ठेवायचं मशीन बघायचं धनुष्यबाण असला तर धनुष्यबाण धनुष्यबाण नसला तर खबर मग बरोबर ना इथं काही धनुष्यबाण असायचा प्रश्नच नाही धनुष्यबाग नाही आपल्या गाडी म्हणून

त्या दिवशी शिंदे साहेबांच्या फडणवीस साहेबांच्या दादाच्या समोर मी शब्द दिलाय तो शब्द विचारपूर्वक मी दिलाय कारण माझा विश्वास माझ्या या सगळ्या कार्यकर्त्यांच्या म्हणून आज मी जास्त मोठं भाषण करणार नाही विकास कामाच्या बाबतीत तर आपण नेहमी बोलतो अनेक वेळा तुम्ही येता बघता सांगता मागितलेलं एका एक विकासाचं काम देण्याचा प्रयत्न आमदार स्वतःला बरोबर आहे का दिले तुम्हाला दिले त्यांना पण देऊ पण आज वेळ आहे ते आपल्या नेत्याचा शब्द खाली पुढच्या जस जसं किती जबाबदारी आहे माझ्या नेत्याने मला शब्द टाकलाय तो खाली पडू द्यायचा नाही ही माझी जशी जबाबदारी आहे तशी आज तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तुमच्या नेत्याने तुम्हाला शब्द टाकलाय तो शब्द खाली पडू द्यायचा नाही भरभरून पेट्या या कमळाच्या चिन्हावरच्याच आपल्या भागातल्या ठिकाणी या निवडणुकी पाहिजे एवढीच ठिकाणी आपल्याला विनंती करतो मला ठिकाणी बूथवरचं नियोजन आपापल्या ठिकाणी गावामध्ये येऊन करतील माझ्या विधानसभेला आपण करतो तसं नियोजन हे सगळे पदाधिकारी आपापल्या भागामध्ये करतील फक्त कुठेही आपण हलगर्जीपणा करायचं नाही साहेब उभे नाही असं बिलकुल समजायचं नाही उदय महाराज उभे आहे म्हणजे शंभूराज देसाई उभे आहे असं काम एवढीच विनंती करतो मतदान माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांना कमळाच्या चिन्हावरती आपण येणाऱ्या सात तारखेला करावं अशी विनंती करतो एकोणतीस तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची सभा एक वाजता कारण वाहनांचं नियोजन बाकी सगळी जबाबदारी त्या त्या विभागातल्या पदाधिकाऱ्यांच्या होती आपण आहे मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं विभागातले पदाधिकारी इतर सगळं नियोजन या ठिकाणी आपलं करतील अशी विनंती करतो आणि यानंतर आपले उमेदवार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदय कापी गोष्टी महाराज साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी मी विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव रमेश पाटील भरत नाना पाटील डॉक्टर उदितपराव चव्हाण दिंपक महाटी कविताई कचरे रणजित पाटील उपस्थित असंख्य मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित आपण सर्व

आल्याबद्दल आपले आभिमान देसाई नाव फिरणं सोपं असत ठेवून जेव्हा आपण नाव ठेवतो आणि दुसऱ्याकडे बोट दाखवतो तेव्हा तीन आपले बोट आपल्याकडं आपल्या दिशेने असतात आणि संबंधित नाव ठेवणारे आणि विचार केला पाहिजे की असं का घडतो आणि शंभूराज देसाई यांनी केलं मग एकदा शिंदे साहेब असतील यांचे सर्व सहकार्याने हा निर्णय का घेतला कारण त्याला माहित होत की लोकांनी आपल्याला ज्या विश्वासाने निवडून दिलंय त्या विश्वासाला वाटत त्या परस्परचे तडा जाऊन दा, तडा जाता कामा लोकांची काम लोकांच्या अपेक्षा ज्या आपल्याकडे नाही लोकांच्या संपूर्ण त्या पूर्ण अपेक्षा पूर्ण करणं हे कर। प्रत्येक जबाबदार लोकप्रतिनिधी असतात त्यामुळं तरी तो निर्णय घेतला अत्यंत चांगला निर्णय घेतल्यामुळं आज आपण पाहतो की महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण ठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपल्याला विकास कामाची गंगा आपल्याला इतर बाहेर मिळते महिलांचं शैक्षणीकरण असेल तरुणांचं उदातीकरण असेल सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल क्रीडा क्षेत्र असेल त्याचबरोबर संपूर्ण लहान मुलांचं मुलींचं शिक्षणाचं असेल एवढं बांधकाम आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व त्यांचे मित्र पक्षांनी बांधकाम पूर्ण जपले आणि जास्तीत जास्त लोकांना जपण्याचं काम आज भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून होत आहे मी या ठिकाणी सांगायचं वाटत एक काळ होता की हा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामधलं की संपूर्ण हा काँग्रेसचा मालिके पण मात्र मला एक संकट नाही اب واسطے کشپنا کر

लौकी परिसरात असतात निसर्गर नैसर्ग विसर्गरम्य जरी हा परिसर असला तर ह्या संपूर्ण काळातल्या लोकांच्या विथा काय वेगळ्या असतात त्या काळात कुठल्याही प्रकारचं इतर कारखानदारी नव्हती आणि लोकांना पर्याय पाणी नव्हतं गल्ल झाली नव्हती त्यामुळे बऱ्या एकच होता की मॉलमध्ये आपल्या गुरुबाचा आपलं देखरेख करायची असेल त्यांचा उदरनिर्वाह करायचा असेल आपल्याला जाऊन बाहेर जाऊन अंगावरच्या बाबतीत कपड्या बाहेर जाऊन मुंबई नवी मुंबई ठाणे मग स्थायी झाले आणि मला अभिमान वाटतो कपड्यावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गेलेले या भागातले सर्व संपूर्ण या पुरुष या भूमीतले संपूर्ण मान्यवर त्या ठिकाणी गेले आणि कोट्यावधी मुंबई जाऊन स्वतःच अस्तित्व दिले गाव वेगळं अस्तित्व निर्माण मोठमोठ्या संस्था कोट्यावधी रुपयाचे चित्र ज्याच्या माध्यमात उलाड आलं होतं अशा मोठ्या संस्था अनेक संस्था मुंबई ठिकाणी त्या ठिकाणी उभ्या केल्या पण शेवटी या भागातले लोक जे आहेत त्या बाहेर परिसर असेल वेगवेगळे घरे या ठिकाणी असा देवेवाडी देवेवाडी घराच्या बाबतीत बोलायचं या ठिकाणी तरुण आहेत

यांतरोत्सव आणि या ठिकाणी भविष्यदाहातील समूह आनंद समूह संस्थेच्या माध्यमातून विकास गाव जर डोंगरोपराईल केलेला आहे आणि भविष्यदाहाच्या माध्यमातून आपण जास्त जास्त दिली या ठिकाणी आपल्या विश्वासातून आपल्या आपले जे काही विचार असतील आपले ते काय म्हणजे या

घटक पक्ष आणि आणि संपूर्ण त्यातले संघटना असतात त्या संघटना जेव्हा पक्ष तेव्हा विचारांनी एकत्र येतात एका विकासाचा ध्यास घेऊन एका प्रगतीच्या विचारांनी जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस

پاشا کا

भारतीय जनता मित्र पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आले राबवण्यात राबवण्यात आलेलं आहे आणि कस जय जवान झाला तर जय किसान किसान म्हणजे हा संपूर्ण हा घातला म्हणजे शेतकरी वर्ग हा शेतकरी वर्ग हा या देशाचा आत्मा आहे कारण की जवळपास देशातले ऐंशी टक्के जे लोक आहेत ते शेतीवरती अवलंबून आहे शेती त्यांचा हा मोठ व्यवसाय आहे व्यवसाय म्हणण्याच्या त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह आणि मग

आज मला सांगा मग एवढ्या बारीक सारी गोष्टी ज्या आहेत बारीक सारीक नाही अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत कारण की याच्यावरती संपूर्ण तुमच्या कुटुंबाची अर्थव्यवस्था त्यांच्यावरती अवलंबून हा निर्णय संपूर्ण सहकार्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून हा माफ करण्यात आला हे असे अनेक संपूर्ण

मी समजा तुम्ही यामुळे जास्तीत जास्त विकास कामच करत असेल झालं म्हणून तर तुम्हाला रकमेच्या कारण की तुमच्या कुटुंबामध्ये जे असणारे आम्ही आलो त्या जरी लहान असेल तर कल्ह नेत्र मला मोठे झाल्यानंतर केवळ तुमचाच कुटुंबाचा आधार नाही तर या देशाचा भविष्या राहते त्याला क्रिकेट दावाचं करायचं असेल